स्थानिक निवडणुकांवरून महायुतीमध्ये सध्या बेबनाव सुरू आहे घटक पक्षांचा स्वबळाचा नारा देण्यात आलाय भाजप आणि शिवसेनेकडून कार्यकर्त्यांना स्वतंत्र लढण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या विधानसभेमध्ये महायुतीला जनतेनं स्वीकारलं आणि भरभरून मतांचं दानही केलं मात्र महायुतीमधील तीन पक्षामध्ये त्यानंतर सत्ता संघर्ष नाट्य सुरू झालं आधी खातेवाटपावरून वादाचा पहिला अंक रंगला तर पालकमंत्री पदावरून नाराजीची दुसरा अंक देखील राज्यानं पाहिलेला आहे त्यावरती अद्याप पडदा पडलेला नसताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेले शिवसेना भाजपनं स्वबळाचा नारा दिलाय त्यावरती महायुतीमधील बेबनाव समोर आलाय पालकमंत्रीपदाचा वाद दोन ठिकाणांना स्थगिती देण्यापर्यंत पोहोचला आणि ज्यावरती अद्याप तोडगा निघालेला नसून दोन्ही पक्षांकडून परस्पर दावे प्रतिदावे सुरू आहेत अशामध्येच भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी तसे सूचक वक्तव्य आणि संकेत दिलेत स्थानिक पदाधिकाऱ्यांचा कौल जाणून घेऊन वरिष्ठ पातळीवरती भाजपनं एकला चलोरे या पद्धतीनं निवडणुका होऊ शकतात असे संकेत त्यांनी दिले सर्व निर्णय जे आहेत त्या त्या ठिकाणचे असणाऱ्या पार्लमेंटरी बोर्ड आहे पार्लमेंटरी बोर्ड हे एकत्रपणे निर्णय घेत महायुतीमध्येच निवडणुका लढाव्यात या संदर्भातला निर्णय हा नेतृत्वाचा आहे परंतु त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती लक्षात घेता त्या त्या वेळेला जे काही निर्णय घ्यायला लागतील ते निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेतले जातील भाजपच्या या भूमिकेचं शिवसेनेनं स्वागत केलं आणि आमची महायुती म्हणून निवडणूक लढण्याची इच्छा आहे पण स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर आम्हाला मान्य असेल असं कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं यावरती त्यांनी माध्यमांमध्ये स्वबळाचे नारे देण्याऐवजी पक्षाची जी काही भूमिका असेल ती आपापल्या पक्षांच्या नेत्यांकडे मांडावी असा उपरोधिक सल्ला स्वबळाची भाषा करणाऱ्या नेत्यांना दिला भाजपने त्यांची काय भूमिका घेतली आता पण स्पष्ट झालेलं नाही आमचं मत आहे आम्ही युती म्हणून या सर्व निवडणुका लढवाव्यात जर भाजपला जर असं वाटत असेल की कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी स्वतंत्र लढलं पाहिजे तर शिवसेनेची सुद्धा भूमिका स्वतंत्र लढण्याची आहे शिवसेना सुद्धा स्वतंत्र लढेल आणि मग त्यांच्याप्रमाणे जर त्यांना जर निवडणुकीनंतर जर युती करायची असेल त्यालाही आमची सहमती आहे दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी ने, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळाच्या घोषणा केल्या असल्या तरी मात्र शिवसेनेचे नेते आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आमची मुख्य भूमिका महायुती म्हणून निवडणुका लढण्याची आहे काही लोक कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्यासाठी अशा घोषणा करत असतात मात्र महायुती म्हणूनच आगामी निवडणुकांना आम्ही सामोरं जाणार असल्याचं दावा उदय सामंत यांनी केला नाही मला नाही असं वाटत की भाजपनं मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार आहे अशा पद्धतीचं कुठं सांगितलेलं आहे शेवटी पार्टीमध्ये आम्ही चर्चा करत असताना स्वतःच्या पार्टीची ताकद वाढली पाहिजे पक्षाची ताकद वाढली पाहिजे म्हणून स्वबळावर जरी वेळ आली तरी लढलं पाहिजे ही भूमिका घेत असतो परंतु शिंदेसाहेबांची भूमिका महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर भगवा फड फड फडकवायची आहे आम्ही आता तालुक्यामध्ये म्हणजे बंड्याशेठ असतील बाबू महाप असतील आम्ही सगळे जे बसतो राजापूरमध्ये किरणबाई असतील आम्ही प्रत्येक जण असं सांगतो की आम्हाला महायुतीनं लढायचं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार आहे अशी चर्चा आहे दुसरीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना ही महायुतीच या निवडणुका लढवाव्या अशा मताने आता यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय की यापुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण महायुती म्हणून लढणार आहोत स्वतः आमचे नेते मान्य देवदेवी महायुतीला जनतेनं स्वीकारल्याचं विधानसभेमध्ये स्पष्ट झालंय आणि सत्तेमध्ये एकत्र नांदताना निवडणुकांनाही एकत्र सामोरं जाणं महायुतीमधील तीनही पक्षांना फायदेशीर ठरणार आहे मात्र पक्षाच्या शत प्रतिशत या संज्ञेमुळं स्वबळाची ठिणगी काही नेत्यांकडून बाहेर पडते आणि स्थानिक पातळीवरती कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या आग्रहास्तव स्थानिक समीकरणात जुळवण्याचा प्रयत्न केला तरी त्यामध्ये पक्षाचंच काही अंशी नुकसान होत असल्याचं आजवरच्या निवडणुकीमध्ये दिसलंय केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाज़पचे सरकार असलं तरी आता महाराष्ट्रामध्ये स्वबाळाची परिस्थिती नाही हे वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही ब्युरो रिपोर्ट जय महाराष्ट्र